नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाची कुलदेवता ही वेगळी असते. कुलदेवीला वर्षातून एकदा जाणे खूप महत्त्वाचे असते, कारण आपल्याला कितीही अडचणी आल्या तर आपल्याला तेच बाहेर काढत असतात. काही जणांना कुलदेवी कोण आहे हे देखील माहीत नसते, तर त्यांच्या जुन्या म्हणजे जी काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडून त्यांना ते जाणून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी काही लक्षणे सांगणार आहेत, त्याच्यावरून तुम्हाला समजेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का आणि ती तुमच्या घरात वास करते का. तर ती कोणती लक्षणे आहेत हे आपण आज जाणून घेऊया. सर्वात पहिले कुलदेवी म्हणजे काय ते जाणून घेऊया. आपल्या घरावर कितीही संकटे आली तर आपल्याला सतत त्याच्यातून बाहेर काढते. आपल्याला आपल्या प्रगतीमध्ये नेहमी आपल्यासोबत असते. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येऊ देत नाही. तर या देवींना आपण कुलदेवी असे म्हणतो. जुन्या काळापासून आपल्या घरामध्ये हे कुलदेवीची पूजा केली जाते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगळी असते. घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणतीही कठीण तपश्चर्या करावी लागत नाही किंवा कठीण सेवाही करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वयंसेविका आहे. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरांमध्ये वादविवाद होत असतात. बारीक बारीक गोष्टीवरून कलह देखील होत असतात. घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. संतान सुख देखील प्राप्त होत नाही. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी देखील निर्माण होत असतात. ज्या दिवशी तुमच्या कुलदेवीचा वार असतो त्या दिवशी तुम्हाला आवश्यक कुलदेवीची पूजा करायची आहे. पूजा करून नैवेद्य देखील दाखवायचा आहे. जसे आपण आपल्या घरातल्यांची काळजी घेत असतो त्याचप्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची देखील काळजी घ्यायची आहे. वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीला जाऊन यायचे आहे. घरातील सर्व व्यक्तींनी एकत्रित जायचं आहे, कारण कुलदेवीचा आशीर्वाद त्याच्यामुळे त्यांच्या घरावर कायम राहतो. आपल्यावर जर कठीण प्रसंग येणार असेल किंवा आकस्मिक काहीतरी आपल्यासोबत घडणार असेल तर त्यापासून आपल्याला सर्वात अगोदर कुलदेवी बाहेर काढत असते व आपले रक्षण करत असते. तर त्यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये कुलदेवीसाठी मंगल कलश भरून ठेवायचा आहे. ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणतेही अडचण येत नाही व त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. सर्व कामे ही मंगलमय होऊन जातात. कोणत्याही शुभप्रसंगी अडचणी निर्माण होत नाहीत. प्रत्येक कामामध्ये त्यांना सफलता देखील मिळत असते. तुमच्या लहान लहान कामांमध्ये अडचण येत असतील किंवा लहान कामे देखील तुम्हाला मोठे वाटत असतील तर ते काम तुमच्याकडून पूर्ण होत नसेल तर तुम्ही समजून जायचं आहे की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचे काहीतरी चुकत आहे. कुलदेवीची कार्य ही नियमित पूर्ण करायची आहेत. जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये देखील कुलदेवीची सेवा करावी लागते. शुक्रवार आणि मंगळवार हे कुलदेवीचे वार आहेत. या दिवशी आपल्याकडून कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. असे केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होणार आहे व आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहणार आहे. घरामध्ये आल्यानंतर आपल्याला अगदी प्रसन्न वाटत असेल तर तेव्हा आपण समजून जायचे आहे की आपल्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे. त्याचबरोबर आपल्यावर कुलदेवीचा आशीर्वाद देखील आहे. घर एकदम सुगंधित केल्यासारखे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न आहे. घरामध्ये नेहमी शांततेचे वातावरण असेल तर घरामध्ये कुलदेवी वास्तव करत आहे. घरामध्ये व्यक्ती एकमेकांशी जर प्रेमाने वागत असेल तर त्या घरामध्ये देखील कुलदेवी असते. तर मित्रमैत्रिणींनो, कुलदेवी प्रसन्न होण्याची ही कारणे व लक्षणे आहेत. जर तुमच्यासोबतही ही लक्षणे दिसत असतील तर कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे हे समजून घ्या. आजचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.